नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्यासोबत मंदाताई करांडे आहेत, ज्यांनी आत्ताच उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर ताई नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर नेमक्या काय भावना आहेत?
आज मी तडसर गटातून ओबीसी प्रवर्गातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवाराची मागणी करून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तडसर गटातून सर्वसामान्यांच्या भावना, पक्षाचं नेतृत्व आणि सन्माननीय मोदी साहेब आणि आपले मंत्री महोदय सी एम साहेब देवेंद्र फडणवीस यांच्या विचारसरणीवरती पूर्ण आपलं सगळीकडेच अगदी मोदीमय वातावरण झालं आहे. आणि आत्ता नुसतंच नगरपालिका महानगरपालिका जर बघितलं तर त्यात नंबर वनचा पक्ष आपला झालेला आहे. तो दृष्टिकोन डोळ्याखाली ठेवून सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आत्तापर्यंत मोदी सरकारने घेतलेच, त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम आदरणीय आमचे नेते संग्रामसिंह देशमुख, पृथ्वीराजबाबा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वसामान्यांच्यापर्यंत सर्व योजना अगदी चांद्यापासून बांधापर्यंत पोचवू आणि अगदी तळागाळातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत जाऊन विकासाचं काम करू आणि मोदी साहेबांचं काम त्यांच्यापर्यंत पोचवू, हीच भावना व्यक्त करून आज मी जिल्हा परिषद तडसर गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
याआधी सुद्धा तुम्ही निवडणुकीला सामोरे गेलेला आहे, या माध्यमातून तुम्ही काम करताय, तर आता या निवडणुकीला पुन्हा तुम्हाला आव्हान वाटतंय?
कसं असतंय, जो ग्रासरूटला काम करत असतोय, प्रॅक्टिकली काम करत असतोय आणि डोळ्यासमोर अगदी प्रत्येक गोष्टीत पार्टी स्पीड राजकारण घडून धडून जो काम करत असतो त्याला जरा थोडीशी भीती वाटत असते. मी पहिली उमेदवारी दोन हजार नऊला शाळगावला ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम बघितलं, त्यानंतर दोन हजार चौदाला शाळगावला सरपंच म्हणून काम बघितलं आणि ज्या वेळेला शाळगाव गणातून पंचायत समितीची उमेदवारी मी दोन हजार सतराला केली त्यावेळेला मी पहिल्यांदाच कडेगाव तालुक्याची सभापती म्हणून काम केलं आणि त्यावेळेला पुणे विभागात यशवंत पंचायत राज मोठा पुरस्कार मी राज्यात नंबर वनचा घेतलेला आहे. त्यामुळं प्रॅक्टिकली प्रशासन कसं चालवायचं, काम कसं हाताळायचं, अधिकाऱ्यांशी सुसंवाद कसा करायचा, लाभार्थ्यांची ससेहोलपट कशी होणार नाही, सगळ्या प्रश्न सगळ्या सो सोयी कशा मार्गी लागतील ह्याचा अनुभव पाठीशी असल्यामुळं मला ही उमेदवारी आव्हान किंवा अवघड वाटत नाही. ही उमेदवारी मला माझ्या लोकांच्या बरोबर, सगळ्या सर्वसामान्यांच्या जनतेबरोबर आणि तडसर गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना बरोबर घेऊन ही लढाई मी निवडणार आहे. आणि ही लढाई माझी एकटीची नाही, तर ही माझ्या पूर्ण तडसर गावातील सर्व मतदार माता बंधू भगिनींच्या सोबत त्यांच्या पुढाकारानं मी ही निवडणूक लढवत आहे. त्यामुळं मला ही निवडणूक अजिबात अवघड वाटत नाही, कारण मोदींच्या कामावरती, फडणवीसांच्या कामावरती जनतेचा विश्वास आहे आणि ही सर्व जनता आदरणीय मोदी साहेबांच्या सोबत आहे. त्यामुळं मला ही होऊ घातलेली निवडणूक अतिशय सोपी वाटत आहे.
या निवडणुकीमध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही यामध्ये पुढे जाणार आहात?
खरं तर म्हटलं तर महत्त्वाचे मुद्दे जर तुम्ही विचारला जाल तर खरं तर शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असेल आणि बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांचे तळागाळातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आपल्या युवकांचे प्रश्न आहेत, आमच्या माता भगिनींचे प्रश्न आहेत, अगदी ज्येष्ठांचे प्रश्न आहेत, वृद्धांचे प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न घेऊन मी बरोबर ही निवडणूक लढवत आहे.
आज या ठिकाणी तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेला आहात, तर कार्यकर्त्यांचा एकूणच प्रतिसाद कसा आहे?
कार्यकर्त्यांचा प्रतिसाद प्रतिसाद उत्तम आहे. आमच्या आमचे नेते बाबा पृथ्वीराज बाबा आणि संग्राम भाऊ यांच्या कार्यावर विश्वास ठेवून आणि वर केंद्रात मोदी साहेब आणि राज्यात फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि अ, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आता ज्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुका झाल्या त्यामध्ये आपण घवघवीत यश मिळवलं. त्यामुळं कार्यकर्त्यांच्यात उत्साह भरपूर आहे आणि त्यामुळं कार्यकर्त्यांना भरपूर उत्साह आहे आणि कार्यकर्त्यांनी पळून जाऊन किंवा कार्यकर्ते अगदी अ, त्यांच्या मनापासून, त्यांच्या हृदयापासून काम करतील आणि उत्साहानं हे स- हा निवडणुकीचा कार्यक्रम पार पडतील ही अपेक्षा आहे मला.